सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या गणिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहत आहोत इयत्ता नववी, विषय आहे गणित भाग 2, गुण आहेत 20 आणि वेळ आहे 1 तास. 1 तासाची संपूर्ण प्रश्नपत्रिका आहे. आता नुकत्याच जानेवारी महिन्यामध्ये सराव परीक्षा होतील इयत्ता 10वीच्या आणि इयत्ता 9वीच्या सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका आपण पाहत आहात. यामध्ये फर्स्ट क्वेश्चन्स हे विचारलेलं आहे, choose the proper alternative answer the questions given below. त्यामध्ये सॉल्व एनी टूमध्ये विचारलेलं आहे तुम्हाला कोणतेही दोन सोडवा. ऑब्जेक्टिव्हमध्ये अधिक सरावासाठी प्रश्नपत्रिका देण्यात आली आहे, याचा अधिकाधिक सराव करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी अधिकाधिक गुण मिळतील. त्यामध्ये क्वेश्चन नंबर 2 आहे सॉल्व एनी 3. तर यामध्ये कुठलेही 3 तुम्ही सोडवायचे आहेत, 6 गुणांसाठी आहेत म्हणजे 2 मार्क्ससाठी आहेत. Then after question number 3 आहे सॉल्व एनी 2. इथे तुम्हाला एनी 2 आहेत 6 गुणांसाठी म्हणजे 3-3 गुणांसाठी आहेत. ॲक्टिव्हिटी बेस क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर 3 जो आहे तो ॲक्टिव्हिटी बेस आहे. इथे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला ॲक्टिव्हिटी आकृती पाहून फक्त तिथे तुम्हाला लिहायचं आहे. यामध्ये सेकंड तुम्हाला विचारलेलं आहे opposite side of the opposite angle of the parallelogram are the congruent. Opposite साईडचा जो हे आहे अँगल आहे तो एकमेकांना कसे असतात, कॉन्ग्रंट असतात. म्हणजेच हा पॅरलोग्राम आहे हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. The triangle the square ABCD is a parallelogram. Okay, म्हणजे हा पॅरलोग्राम आहे. Is the made of the ABCD AB parallel to the DC. म्हणजे हा AB जो आहे तो BCला पॅरलल आहे आणि AD जो आहे तो सुद्धा काय आहे, या BCला पॅरलल आहे. म्हणजे दोन्ही साईड एकमेकांना पॅरलल आहे. That is called the parallelogram. Okay, to prove आपल्याला काय प्रूव्ह करायचं आता AD जी आहे ही AD जी आहे ती कशी आहे, कॉन्ग्रंट आहे BCला आणि DC जी आहे D आणि C तीसुद्धा कॉन्ग्रंट कशाला आहे, ABला कॉन्ग्रंट आहे. Then after angle also congruent to opposite angle, म्हणजेच काय ADC angle is the congruent of CBA angle, बरोबर. म्हणजेच काय हा असा सुद्धा होऊ शकतो, DAB congruent angle D sorry BCAD, म्हणजे हे दोन्ही अँगल एकमेकांना कसे आहेत, कॉन्ग्रंट आहेत. अशा प्रकारे हे दिलेलं आहे. ड्रॉ the diagonal, आपला AC हा डायगोनल काढला आहे त्यामुळे त्या अँगलचे दोन डिवाईड झालेले आहेत, दोन्ही अँगल इक्वल पार्टमध्ये डिवाईड झाले आहेत. म्हणजे हा अँगल आणि हा अँगल एकमेकांना अपोजिट कॉन्ग्रंट आहेत, हा आणि हा सुद्धा कसा आहे, कॉन्ग्रंट आहे. तर या प्रकारे तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी सोडवायची आहे. इथे तुमचे आउट ऑफ गुण तुम्हाला इथे मिळतात, त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायची आहे आणि संपूर्ण परीक्षेमध्ये चांगल्या गुणाने तुम्ही मार्क्स मिळवायचे आहेत. येणाऱ्या आत्ता सेकंड युनिट टेस्ट परीक्षेमध्ये सर्वांचंच खूप अभिनंदन आणि खरं तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक. नवीन येणाऱ्या परीक्षेसाठी जास्तीत जास्त सराव करा. तर हा लास्टचा प्रश्न आहे आपला, क्वेश्चन नंबर 4, सॉल्व एनी 1. यामधील कुठला एक सोडवायचा आहे तुम्हाला. इन पॅरलोग्रामचा हा क्वेश्चन आहे आणि नेक्स्ट सेकंड आहे construction the triangle XYZ such the PQ is equal to PQ दिले तुम्हाला 6.7 सेंटीमीटर, YZ दिले 5.8 सेंटीमीटर आणि एक्स झेड दिले 6.9. Construct in circle, in circle म्हणजे आतमध्ये सर्कल तुम्हाला काढायचं आहे. तर अशा प्रकारे या फिगर तुम्ही काढणार आहात. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला तोपर्यंत मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद.